हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of SLAS full form in education. SLAS मध्ये एस म्हणजे स्टेट, एल म्हणजे लेवल, ए म्हणजे अचिव्हमेंट आणि दुसऱ्या एस म्हणजे सर्वे होत आहे. असे SLASचा full form State Level Achievement Survey होत आहे. SLAS full form in education. SLAS मध्ये एस म्हणजे स्टेट, एल म्हणजे लेवल, ए म्हणजे अचिव्हमेंट आणि दुसऱ्या एस म्हणजे सर्वे होत आहे. असे SLASचा full form State Level Achievement Survey होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.